लाडक्या बहिणींना नमस्कार. थंबनेल तर तुम्ही बघितला असेल. ही गोष्ट आहे बुलढाण्यामधील. बुलढाण्यामध्ये 6 अशा महिला आढळून आल्या की ज्या सरकारी कर्मचारी होत्या आणि तरी देखील त्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत होत्या. तर आता सरकारने म्हणजे ते डिपार्टमेंट आहे, तो डिपार्टमेंट सांगणार नाही, डिपार्टमेंटने त्यांच्यावर कारवाई केली आणि 90,000 रुपये त्यांच्याकडून वसूल केले. तर ही गोष्ट ठीक आहे, आता वसूल केले, पण ही गोष्ट एक समजण्यासारखी आहे. आत्ता eKYC केली, तर ही eKYC झाली कशाची? त्यांचा आधार कार्ड तर घेतला असेल, पतीचा आधार कार्ड असेल, त्यांच्या आधार कार्डवर त्यांना समजलं नाही का हे गव्हर्नमेंट जॉब आहे? आता गव्हर्नमेंट जॉब म्हणलं तर इन्कम टॅक्स कटतं, विविध टॅक्स कटतात, PF वगैरे असतो, तर याच्यावरून त्यांना समजायला पाहिजे. आज आधार कार्ड प्रत्येक ठिकाणी अटॅच आहे, मग यांना समजलं कसं काय नाही की एवढ्या दिवसापासून या सरकारी कर्मचारी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहे. लाभ घेत आहे, ठीक, तुम्ही सगळ्या महिलांना लाभ द्या, माझा काही विरोध नाही त्याच्यामध्ये, तुम्ही सगळ्या महिलांना लाभ द्या. पण इकडे आता एवढ्या मोठ्या महिला eKYCमुळे अपात्र ठरल्या आहे. या कशामुळे? ज्या महिला तळागाळातल्या आहे, गावातल्या आहे, खेड्यातल्या आहे, ते 200, 250, 300 रुपये रोजाने काम करतात. त्या महिला 5-5, 6-6 दिवस त्यांनी सेंटरवरती, कम्प्युटर सेंटरवरती असो किंवा CSC centre असो, याच्यावरती लाईन लायला KYCसाठी, तरी देखील त्यांच्या KYC झाल्या नाही. खूप साऱ्या महिलांची KYC चुकल्या. तर मला एक सांगायचं, या गरीब महिलांच्या KYC चुकल्यामुळे किंवा त्यांच्या न झाल्यामुळे त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. म्हणजे ज्यांना पैशाची लिटरली गरज आहे त्यांना हे पैसे मिळाले नाही, आणि ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे, सरकारी नोकरी आहे, तर त्यांना हा पैसा मिळतोच कसं काय? कारण की पहिली गोष्ट म्हणजे त्यांची eKYC success झालीच कसं काय, याच्या मागे एक कारण असू शकतं ना. काय कारण आहे? कारण की eKYC करायचं म्हटलं तर सरकारला लगेच कळतं आधार कार्डवरून की हे गव्हर्नमेंट जॉबला आहे, आणि ते त्यांना त्यावेळेस म्हणजे जेव्हा फॉर्म भरला तेव्हा जरी त्यांनी नाही केलं असेल, मी सरकारी जॉब करत नाही, पण त्यांनी आधार कार्ड घेतले होते, पॅन कार्ड घेतले होते, यावरून त्यांना समजलं नाही का? त्यावरून कसं समजलं? मग ही eKYC कशासाठी? फक्त फॉर्मवरच चालणार का? ज्याने हो केलं त्याला काढून टाकायचं, ज्याने नाही केलं त्याला कंटिन्यू करायचं. तर मग या eKYCचा फायदा काय आहे? आज एवढ्या गरीब महिला, एवढ्या म्हणजे त्यांना थोडाफार 1500 रुपये म्हणजे खूप झाले नव्हते, तर एक आर्थिक सहारा त्यांना 1500 रुपये भेटायचे. तर कुणाला पती नाही, कुणी सध्या अविवाहित आहे, कुणासोबत म्हणजे कुणाचा डिव्होर्स झाला आहे, असे खूप प्रॉब्लेम आहे, कुणाच्या पतीचा ॲक्सिडेंट झाला आहे. आपण मागे व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये महिलांनी अक्षरशः मनापासून आपल्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. तर त्यांना लिटरली या पैशाची गरज होती. काही काही महिलांनी फॉर्म भरला घरीच, बाय मिस्टेकली त्यांच्याकडून मिस्टेक झाल्या. काही महिलांनी पूर्णपणे करेक्ट फॉर्म भरून देखील त्यांची KYC success दाखवली, तरी देखील त्यांना पैसे आले नाही. तर हा नेमकं काय प्रकार आहे? ज्यांना पैशाची गरज आहे त्यांना मिळत नाही आणि ज्यांच्याकडे खूप पैसा आहे त्यांना मिळतो. हे नेमकं कशामुळे? तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओमुळे, किंवा मग तुमची प्रतिक्रिया काय आहे ते नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.